नमस्कार. इथे जमलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, आपले सन्माननीय सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, ज्यांच्या विश्वासावर आम्ही आज इथे आयुष्यातलं एक मोठं पाऊल उचलतोय, तुमचे माझे श्रद्धास्थान आदरणीय देवेंद्र भाऊ. मागच्या एक वर्षापासून भारतीय जनता पक्षाला वेग तर आहेच पक्षाचा, पण अतिवेगाने जे पुढे नेत आहेत ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माझे पालक म्हणायला हरकत नाही कराड साहेब, कारण ह्या माझ्या मी आज इथे उभी आहे तर मागच्या सात आठ वर्षापासून या स्टेजवर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने माझं माझ्या परिवाराचं सकारात्मक मन वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं त्यांचेही आभार आहे. आमचे खासदार शृंगारे साहेब, बसवराज पाटील साहेब, उपस्थित गोविंद अण्णा, आमच्या जिल्ह्यातले राम बलराम संभाजी भैया आणि अभिमन्यू भैया, अरविंद पाटील निलंगेकर, उपस्थित सर्वच मंडळी, राणा दादा, दादा किती वेळा आपलं बोलणं झाले आपल्यालाच माहिती आहे फक्त. तर आज एक आयुष्याच्या एका चांगल्या वळणावर मी तुमच्यासमोर उभी आहे. आज दिवस पण अतिशय शुभ आहे, रंगपंचमीचा दिवस आहे. सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि इथे जमलेल्या स्टेजवरच्या प्रत्येकातर्फे आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा. मी आज विशेष आभार मानणारे आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं, आदरणीय अमित शाह साहेबांचं, आपले अध्यक्ष जे आहेत नड्डा साहेबांचं, त्याच्यानंतर बावनकुळे साहेब आणि सर्वात not last but not the least the most Devendra Fadnavis भाऊंचं. भाऊ, मी गेले वीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते. संपन्न राजकीय कुटुंबाचा वारसा मला लाभलेला आहे, पण आदरणीय साहेबांनी आम्हाला घरामध्ये प्रत्येकाला एक व्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, विचार करण्याचा, निर्णय करण्याची मुभा आणि त्याच्यासाठी योग्य विचार आम्हाला दिलेला आहे. भाऊ, हा निर्णय घेत असताना साहेबांनी आम्हाला प्रत्येकाला मागच्या तीस वर्षात आम्हाला जेव्हापासून समजतं तटस्थपणे एखादी गोष्ट चूक आहे का बरोबर आहे याची पडताळणी करा, कुठल्याही निर्णयात एका बाजूने वाहवत न जाता एक एक क्षणभर थांबून तो निर्णय व्यवस्थितपणे पडताळून पहा आणि मग निर्णय घ्या. हे आम्हाला ह्या करताना नेहमीच शिकवलेलं आहे. आदरणीय साहेबांचे मूल्य आणि त्यांचे शिक्षण खूप मोठी आहे, पण भाऊ हा वैयक्तिक निर्णय राजकीय प्रवासाचा, सामाजिक प्रवासातून राजकीय प्रवासाचं जे स्थित्यंतर आहे त्याचा माझा हा पहिला श्री गणेशा आपल्या सर्वांच्या समोर आज होत आहे. त्यामुळे मी काही कुठून सोडून आले आणि नवीन आले वगैरे काही नाही, पण पहिल्यांदाच भाऊंच्या सोबतच श्री गणेशा व्हायला लागलाय.
भाऊ, मागच्या काळात, मागच्या दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांची एक वेगवान विलक्षण प्रवास जो आहे, विकसनशील भारतापासून ते विकसित भारताचा प्रवास आम्ही सगळीजण बाहेर बसून खूप बारीकीने बघत होतो. त्याच्याबद्दल कुतूहल होतं, उत्सुकता होती आणि त्याच्याबद्दलचा एक वेगळा आम्ही त्याच्याकडे लक्ष देत होतो की काय, की कसा प्रवास चालू आहे. हो, तो प्रवास विलक्षण आहे, याच्यात कुणाचंच दुमत नाही. हे होत असताना ह्या प्रवासाच्या मध्ये एक मला एक निर्णायक क्षण, हा हा निर्णय का घेतला, संभाजी भैयांनी त्याची पार्श्वभूमी जरी सांगितली तर भैया एक निर्णायक क्षण आला ह्याच्यामध्ये. सप्टेंबर महिन्यात स्वतंत्र भारताची जी नवीन संसद आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जी तयार झालेली आहे, त्या संसदेतलं पहिलं जे विधेयक पारित झालं, नारी शक्ती वंदन विधेयक जे होतं, त्या तो ऐतिहासिक निर्णय होता. पन्नास टक्के महिलांना राज्य चालवण्यासाठी, कायदा बनवण्यासाठी, तिथे वेगवेगळ्या भागात शासन करण्यासाठी तेहतीस टक्के रिप्रेझेंटेशन देणं म्हणजे हे एक अतिशय धाडसी आणि निर्णायक पाऊल होतं. भाऊ, त्या पाव त्या दिवशी मला असं वाटलं की या प्रक्रियेमध्ये सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करतच होतो, भाऊ मी एकटी एक रिप्रेझेंटेशन असेल, पण या निर्णयामुळं तेहतीस टक्के महिला, प्रत्येकजण पत्रकारांना प्रश्न विचारतात एवढ्या महिला आणणार कुठून, भाऊ तुम्हाला कदाचित पन्नास टक्के जागा द्याव्या लागतात, कारण महिला भरपूर अवेलेबल आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करण्याची थोडीशी भीती वाटते, पण आरक्षणामुळं काय होईल तर त्यांना तो ती संधी मिळेल. मोदी साहेबांनी वेगवेगळ्या महिलांना जात, धर्म, प्रांत या कुठल्याही याच्या वर जाऊन कुठंतरी उगीच मोठ्या लोकांना छोट्या चर्चेत अडकवून ठेवून त्यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न करतात, पण मोठी लोकं तोंडाने बोलत नसतात, त्यांच्या ॲक्शनमधून दिसतं. आणि मोदी साहेबांनी महिला आरक्षण बिल पारित करून त्यांच्या ॲक्शननी दाखवून दिलं की पन्नास टक्के महिला ह्या त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. माझा वैयक्तिक प्रवास भाऊ थोडासा, मी मागच्या तीस वर्षात साहेबांसोबत काम करत असताना अनेक कर्तृत्ववान महिला, म्हणजे त्या बी जे पीमध्ये असू द्या, काँग्रेसमध्ये असू द्या, वेगवेगळ्या दिल्लीमध्ये राहिल्यामुळं देशातल्या सुषमा स्वराज असतील किंवा सोनिया गांधी असतील, प्रत्येकाला जवळून बघता आलं मला, त्यांना अनुभवता आलं, त्यांचा विशेष प्रभाव हा माझ्या या निर्णयामध्ये नक्कीच आहे. भाऊ, काम करत असताना आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं पालकत्व माझ्या पाठीशी असावं. जी जे काम दिलं भाऊ, मी सचोटीने प्रामाणिकपणे, मला कामच करता येतं, मी अगदी फूट सोल्जर आहे, ग्राउंडला काम करते. इथे लातूरची जेवढी मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की फोन, एस एम एस कधीही मी त्यांच्यासाठी तयार असते. तर त्या ते करत असताना भाऊ, हा जेव्हा मी निर्णय घेतलाय तर मी तुम्ही जी जबाबदारी द्याल ती माझ्या कॅपॅसिटीनी शंभर टक्के पार पाडण्याचा प्रयत्न करेन, हेच मी आश्वासन देते. आणि येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळणारच आहे, त्याच्यासाठी माझ्यातर्फे इथे जमलेल्या प्रत्येकातर्फे भाऊंच्या नेतृत्वाखाली, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जेवढ्या मॅक्झिमम सीट्स येण्याची आपल्याला अपेक्षा आहे भाऊ, त्यापेक्षा थोड्या अधिक याव्यात अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपली रजा घेते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.